नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ श्री जन्माची कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अत्रिमुळीची पत्नी अनुसूया ही अत्यंत पतिव्रता व साधी श्री होती ती आश्रमात पतीच्या सान्निध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करीत असे कोणत्याही वेळी आलेला पाहुणा अनुसूयेच्या आश्रमातून कधी उपाशी गेला नाही उपाशी पोटी गेला नव्हता किंवा खाली हाताने गेला नव्हता तिचा हा सदाचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्या पुढे शीतल व्हायचे पवन तिच्या पुढे नम्र व्हायचा एवढा तिच्या पतिव्रत्तेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या मनात असलेली भक्ती लोकांबद्दल असलेला आदर यामुळे तिचे नाव साधी साध्वी व पतिव्रत्ता स्त्री म्हणून सर्वत्र सा झाले होते ही गोष्ट नारद मुनींच्या कानावर पडली त्यांनी ही बातमी वैकुंठाला जाऊन ब्रह्म विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसूयेबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुसूया यह किंचित मानव व आपण देवी तेव्हा या अनुसूयेचे वर्चस्व आपल्यापेक्षा अधिक असता कामा नये तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखविला हे बोलणे ऐकून त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रत्ता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपहरणे यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसूयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे ऐकताच अनुसूया मनात विचार करू लागली हे कोणी सामान्य ब्राह्मण नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यास जर पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तप सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसूया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानास्थ बसले होते त्यास ही सारी कथा कथन केली तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून घेतलं तिघा अतिथींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून असे अनुसूयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले स्वर्गलोकात तीनही देव पत्नी आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी मुनींचा निरोप घेऊन स्वर्गलुकी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसूईकडे गेल्या तिची कारण करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसुयेची क्षमा मागितली अनुसुयेस दयागी येऊन तिने ते सर्व आपल्या पतीस सांगितले तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत स्वरूप झाली ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसूये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथास्तू असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसुयेला अत्यानंद झाला ती पतिव्रता श्री खरोखर धन्य होय तेव्हापासून आजता गायत शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो दत्तजयंतीला पूजा विधी आता आपण जाणून घेऊयात सर्वात पहिले दत्तांची मूर्ती किंवा प्रतिमा लाल कपड्यावर स्थापित करावी त्यानंतर श्री दत्तांचे आवाहन करावे त्यानंतर एक तांब्याभर पाणी जवळ ठेवावे उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्या अक्षदा घेऊन खालील मंत्राचा उच्चार करावा ओम अस्य दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारदृषी अनुष्टुप छन्दः श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीतर्थे जपे विनियोग मंत्र पुन्हा एकदा सांगते ओम मंत्रस्य भगवान नारद नारदृषि अनुष्टुप श्री श्रीदत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोग हा त्यानंतर फूल आणि अक्षदा श्री दत्तांच्या प्रतिमेवरती अर्पण करावी त्यानंतर हात स्वच्छ करून खालील मंत्राचा उच्चार करावा जटाधर पांडुरंग शुलहस्त कृपा निधीम सर्व रोगहर देव दत्तात्रेय य मह भज पुन्हा एकदा सांगते मंत्र जटाधर पांडुरंग शुलहस्त कृपानिधी सर्वरोग हर देव दत्तात्रेय मह भज त्यानंतर श्री दत्ताची आरती करावी दत्त उपासना केल्यामुळे मिळणारे लाभ भक्तांच्या सर्व इच्छा आणि धनप्राप्ती होते सर्वोच्च ज्ञानासह जीवनातील उद्देश आणि लक्ष पूर्ण करण्यास मदत होते काळजी मिटते अज्ञात भय दूर होते पापीग्रहांमुळे होणारी पापांची रोग थांब होते सर्व मानसिक त्रासांपासून मुक्ती आणि कौटुंबिक संकटांपासून सुटका होते जीवनात हेतू साध्य करण्यास मदत होते सर्व कर्म बंधनातून आत्म्याला मुक्त होण्यास मदत होते आध्यात्मिकेकडे लक्ष वळते तर अशी ही श्री जन्माची कथा होते तुम्हाला ऐकून कशी वाटली नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ धन्यवाद